नमस्कार मंडळी, काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहवरील aai ani baba retire hot aahet या मालिकेतून अभिनेता अदिश वैद्य याने एक्झिट घेतली होती. वैयक्तिक कारणासाठी ही मालिका सोडत असल्याचं त्यावेळी अदिशने सोशल मीडिया पोस्टद्वारे सांगितलं होतं. खरं तर त्याला या मालिकेत सेल्फ रिस्पेक्ट मिळत नसल्याकारणाने त्यांनी ही मालिका सोडल्याचं कळतंय. यासोबतच मालिकेच्या सेटवरती अदिशचं बिनसलं, त्यामुळेच त्याने ही मालिका सोडल्याचं कळतंय. त्यामुळे अचानक मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर मकरंद हे पात्र कोण साकारणार असा प्रश्न निर्माण झाला होता. पण आता या भूमिकेसाठी एका प्रसिद्ध अभिनेत्याची वर्णी लागल्याचं पाहायला मिळतंय. तर मकरंद किल्लेदार हे मालिकेतील एक महत्त्वाचं पात्र आहे. त्यामुळे अदिशने साकारलेले हे पात्र निभावण्यासाठी तेवढ्या ताकदीच्या नायकाची आवश्यकता होती. त्यामुळे आता ही भूमिका अभिनेता अमित रेखी साकारताना दिसणार आहे. या मालिकेतून अमित रेखीला पुन्हा एकदा निवेदिता सराफ यांच्याबरोबर झळकण्याची संधी मिळणार आहे. कारण त्यांनी या अगोदर कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत दोघांनीही एकत्र काम केलं आहे. दरम्यान अमितच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तो मालिका, नाटक, चित्रपट या तिन्ही माध्यमात सध्या काम करताना दिसतोय. मालिकेचं सांगायचं झालं तर माझं तुझं जमतंय, भाग्य दिले तू मला या मालिकेनंतर कलर्स मराठीवरील पिंगा ग पोरी पिंगा या मालिकेत सुद्धा तो झळकला होता. आता स्टार प्रवाहवरील aai ani baba retire hot aahet या मालिकेत मकरंद किल्लेदार हे पात्र साकारताना दिसणार आहे. तर तुम्हाला स्टार प्रवाहवरील aai ani baba retire hot aahe ही मालिका आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.